मुंबई महानगरपालिकेची 426 घरांसाठी जी येणाऱ्या 20 नोव्हेंबरला जी सोडत होणार आहेत त्याची माहिती आपण आज पाहणार आहोत. आतापर्यंत या मुंबई महानगरपालिकेच्या लॉटरीमध्ये 426 घरांसाठी किती अर्जदारांनी अर्ज केलेले आहेत, किती अर्जदारांनी EMD amount पे केलेली आहेत आणि कोणत्या लोकेशनला किती अर्ज आलेले आहेत त्याची माहिती आपण आज पाहणार आहोत. चॅनलला तुम्ही पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असंच तुम्हाला जे cidco lottery, Mhada lottery आणि जी मुंबई महानगरपालिकेचे 426 घरांची जी लॉटरी आलेली आहे त्याची माहिती आपल्या या चॅनलवरती मिळत असते. मुंबई महानगरपालिकेने पहिल्यांदा ही लॉटरी सिस्टम काढलेली आहे. म्हाडाच्या धर्तीवरती जी मुंबई महानगरपालिकेची जी लॉटरी आहे या लॉटरीमध्ये जे लोकेशन सांगण्यात आलेले होते भांडूप, अंधेरी पूर्व, जोगेश्वरी पूर्व, कांदिवली, गोरेगाव, कांजूरमार्ग, भांडूप अशा लोकेशनची घरे आहेत. या लोकेशनमध्ये जी घरं सांगण्यात आलेली होती याच्यामधील काही घरांना खूप प्रतिसाद मिळालेला आहे, काहींना कमी प्रतिसाद मिळालेला आहे. 426च घरं आहेत, 2037 आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत. जी दैनिक लोकमतमध्ये जी बातमी आलेली आहे ती बातमी आपण आता पाहणार आहोत. मुंबई महापालिकेकडून येणाऱ्या 426 घरांसाठी 14 नोव्हेंबरपर्यंत अंतिम मुदतीपर्यंत 2037 जणांनी अर्ज भरले आहेत. हे अर्जदार येत्या 20 नोव्हेंबरला काढण्यात येणाऱ्या सोडतीसाठी पात्र असणार आहेत. अत्यल्प व अल्प उत्पन्न गटासाठी ही घरे असून अर्जदारांचा मरोळ, अंधेरी, गोरेगाव, कांदिवली या घरांसाठी चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. या घरांची किंमत 59 ते 78 लाखापर्यंत आहे. भायखळा येथील कोटींच्या घरांना अल्प प्रतिसाद मिळालेला आहे. येत्या 21 नोव्हेंबरला ही लॉटरी निघणार आहे. विकास नियंत्रण नियमावली 2034च्या विनियम 15 व 33 ब अंतर्गत 4000 चौरस मीटरपेक्षा मोठ्या भूखंडावर प्रकल्प राबवणाऱ्या विकासकांकडून पालिकेला प्रीमियम बदल्यात घरे द्यावी लागतात. 800 घरे आतापर्यंत महापालिकेला मिळालेली आहेत, त्याच्यापैकी 426 घरांची लॉटरी काढलेली आहे. या पालिकेकडून पहिल्यांदाच म्हाडाच्या धर्तीवरती 20 नोव्हेंबरला अत्यल्प अल्प उत्पन्न गटांसाठी सोडत काढली जाणार आहे. भांडूप, गोरेगाव, कांजूरमार्ग, भायखळा, जोगेश्वरी, कांदिवली, अंधेरी, दहिसर, गोरेगाव आदी या ठिकाणी जे प्राईम लोकेशनची घरे आहेत. या प्रारंभीला खूप अल्प प्रतिसाद मिळालेला होता, पण जे शेवटचे 3 ते 4 दिवस राहिले त्याच्यामध्ये जे अर्ज आहेत त्याच्यामध्ये जो अर्जाचा आकडा वाढलेला आहे. आता याच्यामध्ये जे घरे किती आणि आतापर्यंत किती अर्ज आलेले आहेत त्याची माहिती आपण पाहणार आहोत. जे प्रेस्टीज भायखळा आहेत तिथे 42 घर होते, त्याच्यासाठी 112 अर्ज आलेले आहेत, म्हणजे 42 घरांसाठी 112 अर्ज. त्यानंतर भांडूप पश्चिमला जे 240 घर होते, 426 मध्ये 240 घरांसाठी जे अर्ज आहेत ते फक्त 129 अर्ज आलेले आहेत. म्हणजे ज्यांनी फॉर्म भरला त्यांना हमखास घर लागणार आहे, कारण 240 घर आहेत, 129 अर्ज आलेले आहेत. त्यानंतर अंधेरी पूर्वमध्ये 14 घरांसाठी 937 अर्ज आलेले आहेत, सर्वाधिक जास्त या लोकेशनला अर्ज आलेले आहेत. त्यानंतर जोगेश्वरी पूर्व 46 घरांसाठी 393 अर्ज आलेले आहेत. त्यानंतर trilok park kandivali पूर्व 4 घरांसाठी 83 अर्ज आलेले आहेत. स्वामी विवेकानंद गोरेगाव पूर्वमध्ये 19 घरांसाठी 189 अर्ज आलेले आहेत. कांदिवली पश्चिमसाठी 30 घरांसाठी 115 अर्ज आलेले आहेत आणि कांजूरला 27 घरांसाठी 55 अर्ज आलेले आहे. अशी ही आतापर्यंत आपल्यापर्यंत आलेली बातमी आहे. या लॉटरीला जो निकाल लाईव्ह होणार आहे, जशी आपल्याला माहिती मिळेल की लाईव्ह कुठे होणार आहेत, आपण तिथे जाऊन हा लाईव्ह सुद्धा करणार आहोत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून आपण जर लाईव्ह केला तर हे लाईव्ह झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती तुम्ही घरामध्ये बसून सुद्धा हा लाईव्ह जो सोडत आहे ते पाहू शकता. अशी ही जी मुंबई महानगरपालिकेची जी लॉटरी निघाली त्याची माहिती आपण बघितलेली आहे. या लॉटरीच्या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न निर्माण झाले असेल तर निश्चित हमखास तुम्ही कमेंट करा, आपण त्या कमेंट उत्तर देऊ. भेटूच असा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.